मालेगाव सामान्य रुग्णालयातील आरोग्य व्यवस्थेचा उडाला बोजवारा. मालेगाव सामान्य रुग्णालयात औषधांचा तुटवडा. दवाखान्याची लिफ्ट बंद असल्याने रुग्णांची होते हेळसांड, रुग्णांच्या नातेवाईकांचा संताप. आरोग्य व्यवस्थेला महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. मात्र राज्यात सध्या काही ठिकाणी आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचं चित्र दिसून येत आहे. नांदगावनंतर मालेगाव सामान्य रुग्णालयात देखील अशीच दृश्य पाहायला मिळत आहे. शुगर, बीपी, कुत्रा चावल्यानंतर जी लस देतो त्या आजारांवरील जो महत्त्वपूर्ण औषधांचा साठा आहे त्याचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा सामान्य रुग्णालयात असल्याचं वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले आहे. तसेच दवाखान्याची रुग्णांच्या सेवेसाठी जी लिफ्ट बसवलेली आहे ती लिफ्ट देखील बंद असल्याने प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला, वृद्ध, अपघाती रुग्ण यासारख्या रुग्णांची हेळसांड होतानाचे चित्र आपण दृश्यामध्ये पाहत आहोत. नातेवाईक त्यांना उचलून लहान मुलांसारखे वरच्या आणि खालच्या मजल्यावर घेऊन येत जात असल्याने नागरिकांची चांगलाच संताप व्यक्त केला आहे. औषधांच्या तुटवड्याबाबत वरिष्ठ स्तरावर कळविलेले आहे. लवकरच या समस्येचे निराकरण केले जाईल असे वरिष्ठांनी सांगितले आहे. तसेच लिफ्टच्या मेंटेनन्सचा प्रश्न हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्याने त्यांना देखील सूचना देण्यात आल्या असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चव्हाण यांनी बोलताना सांगितले.
माझं नाव रोशन कैलास निकम. हे माझे आजोबा आहेत. हे पायामध्ये फ्रॅक्चर आहेत. आता इथं आलो तर लिफ्ट बंद आहे. आता वरती घेऊन आलो तर ते खाली त्यांनी पहिले काय सांगितलं, वरती घेऊन जा पेशंटला. वरती घेऊन आलो, वरती घेऊन आलो बोलले आता काही एक्सरे काढायचे म्हणे, ए सी जी करायचे, तर मशीनवर अवेलेबल नाही, परत आता खाली घेऊन जायचं. ही अशी झगजमारी कवर करायची आम्ही? हां, इथं जर कधी सगळ्या सुविधा आहेत, मग असे का प्रॉब्लेम येतात यांनी? इथं प्रशासन वगैरे याच्याकडे लक्ष देत नाही का? एक महिन्यापासून ही लिफ्ट बंद आहे. याच्या अगोदर मी एक पेशंट घेऊन गेलो मागच्या गेल्या आठवड्यात, त्यावेळी तोच प्रॉब्लेम, आताही असा प्रॉब्लेम. आता पेशंटची परिस्थिती बघा कशी आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी बिरोबा साकुरीवरून.
निश्चितच काही औषधांचा तुटवडा आहे. उदाहरणार्थ एन सी डीचे मेडिसिन म्हणजे शुगर, बी पी यासाठी लागणाऱ्या गोळ्या या थोड्या या औषधांची थोडी कमतरता आहे व रेबीपूर म्हणजे जेव्हा कुत्रा चावतो त्यासाठी आपण लस देतो, त्याचा पण शॉर्टेज आहे. परंतु आमच्या स्तरावरनं आम्ही ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो व वरिष्ठ स्तरावर सुद्धा आमचं कंटिन्युअस फॉलोअप आहे व हे लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध होतील. हॉस्पिटलची लिफ्ट ही जेव्हापासून हॉस्पिटल सुरू झालं तेव्हापासून ती लावण्यात आलेली आहे. ती सध्या मेंटेनन्स तिचा सारखा सारखा होतो, त्यामुळे ती नादुरुस्त होते आणि ती लिफ्ट बदलण्याची पण कारवाई सुरू आहे. आणि ज्या लिफ्टचं जे मेंटेनन्स आहे ते पी डब्ल्यू डी विद्युत विभाग यांच्याकडे असते. त्यांच्याकडे आमचा कंटिन्युअस फॉलोअप चालू आहे आणि ते पण कंटिन्युअस प्रयत्न करतायत आणि दोन तीन दिवसात ती लिफ्ट चालू करून देतील व नवीन लिफ्ट घेण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न आहेत.